आई लढायला लागली, बाप लढायला लागला, बायको लढायला लागली. देवा, देव, मला त्याच्या आधी मला नेला असतं तर चांगलं झालं असतं, माय म्हणाली. बाप म्हणते, मला नेला असतं चांगलं झालं असतं. बायको म्हणते, "आ देवा, 2च महिने झालं लग्न झालं, त्या बापाचे हुंड्याचे पैसे अजून फिटली नाही, मी अंगाची हात गेली नाही, मला तुझ्या संग केलं असतं तर बरं झालं असतं रे." लढून लढून बाया थकून गेल्या, माणसं कटाळायला लागले. मुख्य बसा, मुख्य बसा, मुख्य बसले म्हणलं की लोक तर लय लढतात. दात खिळा बसायला दवाखान्यात लय किळ आली. आमच्या लोखंडे साहेबांनी काय हुशार माणसं होती. पण इकडे मग थांबा म्हणे, यायला आपण लढण्याचं थांबवायचं का? थांबवायचं. ते गावात गेले एका महाराजाजवळ आणि महाराजाला म्हणले, आमच्या बाया दोन लय लढायला हो, एक माई आणि एक सून. मग करायचं का? बाप लढायला काही ना म्हणे, मी त्याला आता शांत बसवतो, पण माझी फीस आहे म्हणे. म्हणजे काय लागते ती फीस घ्या, 500 घ्या, 1000 घ्या, चला म्हणे. महाराजाला, महाराज थोडा शाणा होता, त्याला म्हणे गाईचं दूध आणा. गाईचं दूध आणलं, त्यात राख घेतली, राखेमध्ये बोलू लागला, आकाश बांधू, पाताळ बांधू, हनुमान की जनता बांधू, ते बांधू, ते बांधू, ते बांधू. आणि राख त्या कपामध्ये टाकली. बाईला म्हणाला, आई, तू कालपासून म्हणाली होतीस. बाबा म्हणाला, बाबा, तू कालपासून म्हणू लागला, तू या आधी मला नेला असतं बरं झालं असतं. बाबा म्हणाला, पी हे दूध, हे दूध पी, दूध पिल्या पिल्या तू मरशील, तो पोरगं जिवंत होईल. बाबा नका नका, एक वेळ मग काय झालं, अजून दोन तीन ग्लास शिल्लक खात, बाबा नाही पिलं. पुन्हा बायको जवळ गेलं, बायकोला म्हणू लागली, माय, तू कालपासून म्हणू लागली की तू असं का मला नेलं असतं चांगलं, मला हे का दूध पी, त्याच्या संग तू जाशील. एक पिला तर काय झालं, दुसरा भेटला की काय, बायकोनं नाही पिलं. आता माईची माया लय असते म्हणतात. महाराज म्हणला, बाई, बघ तू कालपासून म्हणू लागले, याच्या आधी मला नेलं असतं तर चांगलं झालं असतं. एक कप्पा दूध घे, पी. आणि तू याच्या आधीच अशी मुलगा जिवंत होईल. तो माय म्हणते, बापू जाऊ दे, मेलं ते मेलं आता. कुंभार कुंभार जिवंत असल्यानं मडके घडवाय काय करणार आहे? मायनं नाही पिलं, बायकोनं नाही पिलं, म्हणून इथे कुणी कुणाचं नाही. आला जन्मा.